संजय राऊतांसंदर्भात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना माध्यमांनी विचारलं असता कोण संजय राऊत, कोण आहेत ते, लोकांमधून निवडून आले आहेत का, असे प्रतिप्रश्न त्यांनी केले. तसेच सकाळी उठले की फडणवीसांवर बोलायचं एवढंच त्यांना काम असून ते पोपटपंची करत असल्याची टीका गिरीश महाजन यांनी केली आहे. तसेच राज्यामध्ये लाडकी बहीणसह विविध कल्याणकारी योजना लागू झाल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याची टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 10 वर्षांपासून दौरे करत आहेत, ते माजी मुख्यमंत्र्यांसारखे घरात बसलेले नाहीत, असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावला आहे.
संजय राऊत येत आहेत आता 2 दिवस जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती. मोदींच्या दौऱ्याच्या अगोदर त्यांचा दौरा होतोय, त्यांच्याकडे कसं बघताय तुम्ही या सगळ्या?
त्यांच्याकडे काय बघायचं? संजय राऊत कोण आहेत? कोण आहेत संजय राऊत? जळगाव जिल्हा आहे हा,
सुप्रिया सुळे नुकतेच.
हा जळगाव जिल्हा आहे हा. संजय राऊत वगैरे कोण कोणी कोण मोजतो? आणि संजय राऊतांचा आहे काय मला वाटतं ते कोण निवडून आलेले आहेत काही लोकांमधून जन्म त्यांचं काय मागे आहे काय त्यांचं? फक्त सकाळ झाली की आपली पोपटपंची करायची, त्याच्यात दुसरं काम काय त्यांना? फक्त देवेंद्रजींवर तोंडसुख घ्यायचं, एक शब्दही त्यांच्याशिवाय बोलायचा नाही, त्याशिवाय त्यांना दुसरं काम नाहीच आहे.
हो, ते म्हणतायत की ही जी शाळा होती बदलापूरची, ही भाजपशी संबंधित शाळा आहे म्हणून भाजप काही बोलत नाही आहे. भाजप दुसऱ्या पक्षाची शाळा राहिली असती तर भाजपने रान उठवलं असतं.
ते काय रान उठवायचं बाकी मला सांगा, मला काय केलं नाही आम्ही? म्हणजे आम्ही त्या संदर्भात आता एखादा विकृत माणूस असेल तर ते काय काही संस्थाचालकांनी तिथे काही केलं आहे का? आता एखादा विकृत माणूस आहे मग तिथे कोणी असू शकतो. आता अनेक ठिकाणी आपण बघतो, अकोल्याला वगैरे घटना झाली तर शिक्षक तिथे सापडला. आता सगळ्या विकृत्या लोकांमध्ये वाढलेल्या आहेत, तिथे आहेत त्या आहेतच, आणि म्हणून त्यामुळे ही घटना घडलेली आहे. ती कोणत्या पक्षाची आहे, कोणत्या संस्थेची आहे? मग तुमच्या लोकांच्या अनेक शाळा संस्था आहेत, आहेत ना. मग आता त्यात काही झालं की काय काय त्याला आम्ही म्हणू का की तुमची राष्ट्रवादीची शाळा आहे, काही उबाठाची आहे, असं नाही करता येणार आपल्याला. मला असं वाटतं झालेली घटना अतिशय गंभीर आहे, आपण तिला कशा पद्धतीने बघितलं पाहिजे, थोडंसं आपल्याला हे कळायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी तोंड खुपसायचं, राजकारण करायचं, राजकारण करायचं, मला वाटतं हे समजण्याच्या बाहेर आहे. फक्त देवेंद्रजींना टार्गेट करायचं, त्यांचा राजीनामा घ्या, त्यांचा राजीनामा द्या, ते अयशस्वी झालेले आहेत, याच्याशिवाय दुसरं काय करतायत? याच्याशिवाय दुसरं काहीच कुठे काही करत नाही. सकाळ झाली की मुद्दाम म्हणून टार्गेट देवेंद्रजींना करायचं, याच्याशिवाय मला वाटतं विरोधी पक्षाकडे कुठलाही आता कार्यक्रम राहिलेला नाही, कारण त्यांना भीती देवेंद्रजींचीच आहे, त्यांनाच ते घाबरतायत आणि म्हणून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न येनकेन मार्गे चाललेला आहे. सगळेच म्हणतायत ना. आणि तिथे जे चाललेलं होतं, तिथे जे पोस्टर बॅनर आलेत ते कोणाचे होते? आता माझी लाडकी बहीणचे पोस्टर बॅनर घेऊन मी बघितलं, 10-10 तास ते 4-5-6 पोरं उभे होते तिथे, ते कुठले होते?
त्याची चौकशी करतोय ना आम्ही. ते कुठले होते, कुठून आलेले होते बोर्ड घेऊन एवढे इतके सुंदर बोर्ड छापून तिथे. आता तिथे घटना काय घडली, त्या घटनेचं गांभीर्य काय आहे आणि मला समजत नाही आपण कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी तिथे देणारे, तिथे गोंधळ घालणारे लोक कुठले होते, काय होते हे आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चित या घटनेच्या मागे अनेक लोकांनी आपले पोळी शेकण्याचं काम त्या ठिकाणी केलं, अनेक लोकांनी तोंडसुखही घेतलं, पण ही घटना इतकी गंभीर आहे, त्याचं गांभीर्य या लोकांना राहिलेलं नाही. फक्त राजकारण म्हणून या घटनेकडे काही लोक बघत होते.